संत नामदेव हे महाराष्ट्रातील अठराव्या शतकातील एक महान भक्तिपंथीय संत होते. त्यांचा जन्म इसवी सन बाराशे सत्तर या सुमारास पुणे जिल्ह्यातील नरसी बामणी या गावात झाला. लहानपणापासूनच त्यांना भगवंताची भक्ती आणि आध्यात्मिकडे त्यांचा एक वेगळाच ओढ होती. त्यांच्या जीवनावर त्यांच्या घरातील धार्मिक वातावरणाचा मोठा प्रभाव पडला होता. त्यांनी बालवयातच श्री विठ्ठलाच्या भक्तीत मन रमवले आणि पुढे संपूर्ण आयुष्य त्या भक्तीमध्ये अर्पण केले. संत नामदेव हे केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिले नाहीत, तर त्यांच्या काव्यातून आणि आध्यात्मिक विचारामधून त्यांनी उत्तर भारतातही आपला प्रभाव निर्माण केला. त्यांनी संत रविदास, संत कबीर आणि गुरु नानक यांच्यासारख्या संतांसोबत संगत केली होती. त्यांच्या अनेक अभंगांनी आणि भक्तिगीतांनी समाजातील धार्मिक सहिष्णुता, समता आणि प्रेम यांचे संदेश दिले. त्यांनी जातपात, भेदभाव यांना विरोध केला आणि सर्वांमध्ये भगवंतांचा अंश आहे हा विचार आपल्या काव्यातून मांडला. नामदेवांचा प्रभाव इतका मोठा होता की त्यांचे अभंग आणि विचार शीख धर्माच्या गुरुग्रंथ साहिब या पवित्र ग्रंथामध्येही समावलेले आहेत. हे त्यांच्या विचारांच्या व्यापकतेचे आणि प्रभावशालीतेचे उद्योत आहेत. ते आपल्या भक्तीमध्ये केवळ विठोबाला उद्देशून गीत गात नसत, तर त्यांच्या गीतेमध्ये सामाजिक जागरूकता, आध्यात्मिक विचारसरणीही दिसून येते. त्यांची भक्ती ही केवळ भावनिक नव्हती, तर ती समाज परिवर्तनाची प्रेरक शक्ती होती. संत नामदेवांचे जीवन हे त्याग, भक्ती आणि समाज सुधारकाचे एक उत्तम आदर्श आहे. संत नामदेवांचे जीवन हे त्याग, भक्ती आणि समाजसेवेचे एक उत्तम आदर्श आहे. त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात ईश्वर भक्ती आणि मानवसेवा यांचा समन्वय साधला. त्यांचे अभंग आजही लोकांना आध्यात्मिक उन्नतीसाठी आणि आत्मपरीक्षणासाठी प्रेरणा देतात. त्यांच्या रचनांमधून भगवंताशी असलेल्या आध्यात्मिक संवाद आणि भक्तीची पुनर्प्राप्ती जाणवते. आजही संत नामदेवांचे कार्य आणि विचार महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात श्रद्धेने स्मरण केले जातात. त्यांच्या कार्यामुळे भक्ती चळवळीला एक व्यापक दिशा मिळाली. त्यांच्या स्मृती आणि योगदानामुळे ते भारतातील संत परंपरेतील एक अमूल्य रत्न ठरले आहेत. त्यांच्या जीवनावर आधारित कथा, अभंग आणि कीर्तनाद्वारे त्यांच्या कार्याचा प्रभाव आजही कायम आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आध्यात्मिक विश्व.